जिथे गती आहे तिथे प्रगती आहे आणि जिथे अधोगती आहे तिथे दुर्गती आहे. आज आपण ए आय आणि गॅजेटच्या विश्वामध्ये जगत आहोत आणि याचा सगळ्यात मोठा परिणाम प्रत्येक वयाच्या लोकांमध्ये जो दिसून येत आहे तो म्हणजे sedentary lifestyle, म्हणजेच बैठी जीवनशैली पद्धत. एकाच स्थितीमध्ये एकाच जागेवर बसणे किंवा उभं राहणे, शरीराची हालचाल कमीत कमी किंवा न करणे म्हणजेच sedentary lifestyle. आणि ह्या लाईफस्टाईलमध्ये, जीवनशैली पद्धतीमध्ये खूप सारे वयाचे वेगवेगळे लोक ऑलरेडी इन्व्हॉल्व तर झालेलेच आहेत आणि त्याचे परिणामसुद्धा ते भोगत आहेत आजाराच्या स्वरूपामध्ये. याचीच काही कमी होती का, ज्यामध्ये लहान लहान छोटे बाळंसुद्धा ऑलरेडी इन्व्हॉल्व झालेले आहेत. बाळ जेव्हा पहिल्यांदा खायला शिकतं, आई वडील समोर मोबाईल ठेवून देतात, हातात मोबाईल देतात आणि मग ते बाळ जोपर्यंत मोबाईलवरती गेम किंवा कार्टून बघायला मिळत नाही तोपर्यंत बाळ जेवतसुद्धा नाही. आणि कालांतराने मग हीच बाळं मोठी झाल्यावरती शारीरिक हालचाल न करता, कुठलेही बाहेर जाऊन गेम्स खेळ न खेळता फक्त घरामध्ये मोबाईलवर टी व्हीवरती टी व्ही किंवा गेम बघत बसतात आणि त्याचा परिणाम वेगवेगळ्या आजारांच्या रूपात आपण आजूबाजूला बघतच आहोत. पण त्यासोबतच मोठी वयस्कर लोकंसुद्धा व्हॉट्सअपच्या युनिव्हर्सिटीत एवढे स्वतःला मग्न करून घेतात की विसरूनच जातात आपण किती वेळ झालो बसलेलो आहोत, आपण हालचालच केलेली नाही आहे. आणि त्याचा परिणाम प्रत्येक व्यक्ती वयानुसार आपापल्या शारीरिक हालचाली कमी असल्यामुळे दिसून येणारे आजार म्हणजेच कोणामध्ये जॉईंट पेन असेल, stiffness असेल, वीकनेस असेल, संधिवाताचा आजार असेल, त्याचप्रमाणे obesity, diabetes, B P, heart diseases, stroke, झोप न येणे, डोळ्यांचे त्रास किंवा स्ट्रेस यांसारख्या आजाराची लिस्ट ही काही कमी नाही होणार आहे फक्त आणि फक्त एका sedentary lifestyle. आणि म्हणून जर आपल्या शरीराला स्वस्थ आणि निरोगी जर ठेवायचं असेल, आजाराचं घर बनवायचं नसेल, औषधांना आमंत्रित जर करायचं नसेल तर तुम्हाला हालचाली म्हणजेच मुवमेंटला आपल्या आयुष्यामध्ये इन्क्लूड करावंच लागेल. चरैवेती चरैवेती हे शब्दशः प्रॅक्टिकल वेमध्ये अप्लाय करण्याची खरंच वेळ आलेली आहे. चालत राहणे, मग तुम्ही चालत राहा किंवा कुठल्याही प्रकारची शारीरिक हालचाल हीच तुमच्या शरीराला निरोगी आणि सुदृढ ठेवू शकते. कारण औषधांची जागा ही तुम्हाला मुवमेंटला द्यावीच लागेल. मुवमेंट हे मेडिसिनचं काम करण्यासाठी तुम्हाला मदत करतील, तेव्हाच तुम्ही स्वस्थ आणि निरोगी आयुष्य हे जगू शकता.